हे संपूर्ण विश्व पंचभौतिक आहे, अर्थात पंचमहाभूतांनी हे सर्व विश्व बनलेलं आहे. बघा ना, इथंच त्याचा प्रत्यय आपल्याला येईल की हे जल आहे, जल या भूमीला ओलं करताय म्हणून पृथ्वी, पृथ्वीच्या नंतर जल, जलाच्या नंतर अग्नी, त्यानंतर वायू आणि आकाश. या पंचमहाभूताचा प्रत्यय आपल्याला प्रत्येक ठिकाणी येतो. जमीन आहे, जमिनीला ओलं करणार हे पाणी आहे. जमिनीमध्ये बीज टाकलंय, त्या बीजाला अंकुरित होण्यासाठी सकाळी सूर्य उदयाला येतो आणि सूर्याच्या निमित्ताने अग्नी, अग्नीच्या नंतर वायू अर्थात ऑक्सिजनच्या रूपाने या पिकाला वाढवणार ते. आणि हा सगळा व्यवहार जिथं घडतो तो या संपूर्ण आकाशामध्ये घडतो. अर्थात सर्वत्र हे पंचमहाभूत आपल्याला प्रत्ययाला येतात. आपला देह तरी काय आहे, तोही पंचमहाभूतात्मक आहे. अजून यामध्ये एक विशेष आहे की या पंचमहाभूतामध्ये एक महाभूत दुसऱ्या महाभूताच्या विरोधी आहे. म्हणजे काय, जमीन या पृथ्वीच्या विरोधी जल आहे, जलाच्या विरोधी अग्नी आहे, अग्नीच्या विरोधी आकाश आहे, अग्नीच्या विरोधी वायू आहे आणि त्यानंतर आकाश आहे. पण सगळ्यांचे विरोधी स्वभाव असून सुद्धा हे सगळे एकत्र राहतात. आणि मग विचार येतो की ही सगळी विषमता असताना सुद्धा या ठिकाणी सगळं व्यवस्थित कसं चाललंय? तर याचं उत्तर आपल्याला भारतीय तत्त्वज्ञान देतं की या विषमतेमध्ये एक सम आहे आणि त्याचं नाव आत्मा किंवा परमात्मा आहे. तो परमात्मा या सगळ्याला धारण करून आहे आणि त्याच्या सत्तेनं ही सगळी विषमता एका समतेमध्ये चालते. किती व्यापक आणि सगळ्यांना एक जोडून ठेवणारा हा विचार आहे. हिंदू ही केवळ विचारधारा नाही, तर ती एक जगण्याची शैली आहे. या संपूर्ण विश्वामध्ये असलेली विभिन्नता, या विभिन्नतेमध्ये असलेली एकता, अर्थात ती एकता म्हणजे ते तत्व आहे आणि तो परमात्मा आहे. म्हणून भारत विश्वगुरु होऊ शकतो याचा काय अर्थ आहे? ज्या दिवशी हा विचार या विश्वातला संपून जाईल त्या दिवशी एकमेकाच्या विरोधी असलेले माणसं एकमेकांना संपून या सृष्टीचा अंत होईल. म्हणून हे भारतीय विचारधारा आहे की जी संपूर्ण विभिन्नतेमध्ये सुद्धा अभिन्नता पाहते आणि हीच या विश्वाच्या सौंदर्याला, या विश्वाच्या शांतीला कारण आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.